Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहत आहात Vishwa 24 News. पत्रकार हनुमंत घोदे सह. अक्कलकोट तालुक्यातील प्राथमिक शिक्षकांच्या प्रलंबित प्रश्नाच्या सोडवणुकीच्या अनुषंगाने गट शिक्षणाधिकाऱ्यांची शिक्षक समितीच्या शिष्टमंडळासोबत सविस्तर व सकारात्मक बैठक संपन्न झाली. यावेळी सेवानिवृत्त प्राथमिक शिक्षकांच्या निवड श्रेणीसह इतर प्रलंबित प्रश्न प्राधान्यक्रमाने व कालमर्यादेत सोडवणुकीचे आश्वासन गट शिक्षणाधिकारी अशोक भांजे यांनी दिल्याची माहिती अक्कलकोट तालुका प्राथमिक शिक्षक समितीचे तालुकाध्यक्ष शंकर अजगोंडे यांनी दिली. प्राथमिक शिक्षकांचे तालुका स्तरावर प्रलंबित विषयांची कालमर्यादेत सोडवणूक व्हावी यासाठी शिक्षक समितीची आग्रही भूमिका असल्याने सर्व प्रश्न लेखी टाईमबाऊंडसह मार्गी लावण्याचे आश्वासन गटशिक्षणाधिकारी अशोक भांजे यांनी दिली. प्रलंबित प्रश्नांमध्ये परिभाषित अंशदान निवृत्ती वेतन धारकांचा हिशोब, मयत अंशदान निवृत्तीवेतन धारक कर्मचाऱ्यांचे सानुग्रह, गट विमा अंशदान कपात रक्कम परत मिळण्याचे प्रस्ताव, दरमहा पगारपत्रक प्रिंट कर्मचाऱ्यांना मिळणे, सातव्या वेतन आयोगामध्ये झालेल्या चुकीच्या वेतन निश्चितीची दुरुस्ती करून सुधारित नोंद सेवा पुस्तकात घेणे, तालुका स्तरावर आदर्श शिक्षक पुरस्कार, तालुका स्तरावर गुणवत्ता कार्यशाळा आयोजन, भनिनी वैद्यकीय देयक व इतर प्रस्ताव विनाविलंब मान्यतेसाठी सादर करणे या व इतर प्रश्नांचा समावेश होता. यावेळी नूतन तालुकाध्यक्ष शंकर अजगोंडे यांची तालुकाध्यक्षपदी निवड झाल्याने सत्कार गट शिक्षणाधिकारी अशोक भांजे यांनी केला. बैठकीसाठी महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीचे पुणे विभागीय अध्यक्ष दयानंद कवडे, शिक्षक नेते सिद्धाराम बिराजदार, राजशेखर उमराणीकर, तालुकाध्यक्ष शंकर अजगोंडे, कन्नड विभाग जिल्हाध्यक्ष बसवराज गुरव, संचालक शंकरलिंग माशाळे, इस्माईल मुर्डी, गौतम कांबळे, सिद्धाराम डोळे, पंडित आंदेवाडी, मानसिंग पवार, अरविंद जाधव, कल्याणी गंगोंडा, बसय्या स्वामी, केदारनाथ कोळी, संजीवकुमार बेनिसूर, राजशेखर करपे, विजयकुमार बिराजदार, अमोल शिंदे, अमोल बोराळे, रविकुमार कोरसगाव, बसवराज स्वामी, श्रीकांत राठोड, दयानंद चव्हाण व इतर पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.